आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. मूर्तिजापूर शहराकडे व्यास हॉटेलपासून आतमध्ये येणारा रस्ता अत्यंत दयनीय झाला असून मोठमोठे खड्डे या मार्गावर निर्माण झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग हे शहराकडे येणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती कधी करणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. आचारसंहितामध्ये योगी आदित्यनाथ आगमन प्रसंगी एकच दिवसाच्या आधीच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रस्त्याची डागडुजी करून रस्ता तयार करण्यात आलेला आहे. राजकीय सहकार्याची भूमिका ठेवणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता का तयार केला यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. सार्वजनिक अभियंता, कनिष्ठ अभियंत्याची चौकशी करून निलंबनाची कारवाई व्हावी ही अपेक्षा जनता निवडणूक आयोगाकडून ठेवत आहे. निवडणूक आयोगानं आतापर्यंत आपली भूमिका यावर स्पष्ट का केली नाही यावरून ही जनतेची नाराजी दिसून येते. चुकी व तक्रारीमुळे पोलीस महासंचालकांची तडकाफडकी बदली करून कारवाई करण्यात आली आहे. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सुद्धा या विषयाकडे गंभीरतेनं लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे मूर्तिजापूर शहराकडे येणाऱ्या या रस्त्यावर जीव घेणारे मोठमोठे खड्डे दिसत आहेत. राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेला रस्ता अपघाताला कारणीभूत ठरत आहे. या ठिकाणी मोठा अपघात सुद्धा होऊ शकतो, अनेकांचे प्राण सुद्धा जाऊ शकतात. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याबद्दल कुंभकर्णाची झोप घेत आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी करून मूर्तिजापूरचे पुढचे कारणीभूत असलेल्या अभियंता यांच्यावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी सुद्धा जोर धरत आहे. हा रस्ता कधी होणार असाही प्रश्न या भागातील येणाऱ्या जाणाऱ्या करणाऱ्या वाहनधारकांनी उपस्थित केलेला आहे. या मार्गावर अनेक शेतकऱ्यांचं शेत असून शेतकऱ्यांना जावे लागते, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग जाणून बुजून या रस्त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलाय. इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.